laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रोहिणीने चक्कर येण्याचं नाटक केलेलं असतं तेव्हाच तिला तिच्या खोलीमध्ये सरोज, अंजू आणि रजनी घेऊन आलेले असतात. इकडे आबांनी आत्तापर्यंत नैनाला सांगितलेलं असतं, डॉक्टरांना फोन कर आणि पटकन बोलावून घे. नैनाने डॉक्टरांना फोन केलेला असतो. तेवढ्यातच रोहिणीने आता तिचा प्लॅन वर्क करायला सुरुवात केलेली असते. राहुलने सांगितलेलं असतं, आज ऑफिसमधून काही झालं तरी तू कला अद्वैतला लवकर घरी बोलव. तेव्हाच रोहिणी म्हणत असते, नाही नाही, मला काहीच होत नाही, खरं सांगू का, मला खूप अस्वस्थ वाटते. लवकरात लवकर इथे राहुल, सोहम, अद्वैत, कला यांना लवकरात लवकर बोलवून घ्या. माझं काही खरं नाही आहे, मला खूप जास्त त्रास होतोय, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर रजनी म्हणत असते, नाही वंस, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काहीच होणार नाही आहे, तुम्ही कसलीच काळजी करू नका, असंच इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिने बोलल्याच्या नंतर आता आबा म्हणत असतात, हे बघ रोहिणी, तुला काही एक होणार नाही आहे, काय होतंय तुला, कसला त्रास होतोय, काही होणार नाही आहे, एवढी काळजी करू नकोस. पण नाही नाही, मला पाणी नकोय, मला माझ्या मुलांना इथे लवकरात लवकर बोलवा, मला खूप भीती वाटते, मला खूप घाबरल्यासारखं होतंय, असं म्हणता क्षणी आबा म्हणत असतात, रोहिणी काळजी करू नकोस, मी फोन करतो. असं म्हणताना आता आबांनी लगेचच अद्वैतला फोन केलेला असतो. अद्वैत म्हणतो, हां बा बोला, आज फोन केलात? तेव्हा आबा म्हणत असतात, अरे काय झालंय ना, रोहिणीला अचानकच चक्कर आली आणि त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इथे निघून या बरं. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण कशी काय अशी अचानकच काय झालंय, ती ठीक आहे ना, ओके ना, डॉक्टरांना बोलवलंय ना? आबा म्हणतात, हो ते सगळं ठीक आहे, पण तिला जरा अस्वस्थ वाटतंय आणि त्यामुळे तिला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी म्हणजे तिघांनी सुद्धा लवकरात लवकर तिच्याजवळ यावं, असं म्हणून आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे आबा, आम्ही लवकरच पोहोचतो. कला म्हणत असते, काय झालंय चांदेकर? तेव्हाच अद्वैत म्हणतो, अगं रोहिणी आत्याला चक्कर आली, त्या बेशुद्ध झाल्यात आणि त्यांनी आपल्याला लवकर बोलवलंय. कला लगेचच म्हणत असते, बरं ठीक आहे चल. इकडे आता हे दोघेजणं घाईतच निघताना राहुलने पाहिलेलं असतं आणि तो इथे रिसेप्शनवर आलेला असतो आणि तो तिला सांगत असतो, काय मग आज हे कानातले खूपच सुंदर दिसत आहेत. तेव्हाच ती म्हणत असते, हो माझ्या बॉयफ्रेंडने दिलेले आहेत, आज बर्थडे आहे ना. तेव्हाच तो म्हणतो, मग तुला जायचं नाही आहे का? ती म्हणते, हो जायचं ना, पण हे सगळं काम आटपून घेते आणि मग जाते. तेव्हाच राहुल म्हणत असतो, अगं काम काय होतच राहील, जा बरं तू जा. आणि एक गोष्ट, तुला जर कोणी विचारलं ना राहुल सर कुठे आहेत, तर सांग की घरी गेलेत, कारण मी सुद्धा आता घरीच निघत आहे. तेव्हाच इथे ती म्हणत असते, खरंच राहुल सर मी जाऊ घरी? तेव्हा तो म्हणतो, हो हो नक्कीच जा, आणि खरंच thank you हा, thank you so much. आणि तेव्हा तो म्हणतो, हो कामं तर होतच राहतात, पण जर कोणी माझ्याबद्दल विचारलं ना की मी कुठे, तर बिनधास्त सांग की मी घरी गेलेलो आहे, माझं एक काम आहे छोटंसं, त्यानिमित्तानेच मी जातोय निघून, असं तो मुद्दामूनच ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो. कारण कला आणि अद्वैत आता तिथे येत असतात. आता राहुल तर तिथून बाजूला गेलेला असतो. जेव्हाच कला आणि अद्वैत तिथे येतात आणि तिथे आल्याच्यानंतर इथे कला आणि अद्वैत सरळ त्याच्या केबिनमध्ये जातात. सरळ त्याच्या केबिनमध्ये जाऊन पाहतात तर तिथे राहुल नसतो. तेव्हाच हा कुठे गेला असं अचानकच आता तेव्हा अद्वैत म्हणतो बहुतेक आत्याचा फोन आला असेल किंवा त्याला अगोदर कळलं असेल म्हणून तो घरी गेला असेल. पण आता कला म्हणते असं अचानकच, पण आपल्याला सांगायला हवं होतं ना. तेव्हाच अद्वैत म्हणतो पण आता तू सुद्धा ह्या गोष्टीवरून त्याच्यावर संशय घेणार आहेस का? तेव्हा ती म्हणते नाही असं काही नाही आहे, पण तरीसुद्धा बरं चल लवकर, तो गेला असेल पुढे, असं म्हणून दोघेसुद्धा तिथून निघतात. आता हे दोघे तर निघून गेलेले असतात. त्याचसोबत इथे पुन्हा तो रिसेप्शनवर येतो आणि तिला म्हणत असतो जा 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 लवकर, गेले का, मला कोणी विचारायला आलं होतं का? तेव्हाच आता ती बोलत असते हो सर पण तुम्ही आणखी इथेच आहेत. हो हे काय मी पण निघतच आहे आता. आणि तेव्हा तू निघ बरं असं म्हणता क्षणी ती सुद्धा आता तिथून निघून गेलेली असते. हळूहळू करून आता राहुलने ऑफिसमधला सगळा काही स्टाफ इथे घरी पाठवलेला असतो. फक्त आणि फक्त इथे राहिलेली असते ती म्हणजेच की पूजा. आणि पूजाबरोबर त्याला बरंच काही बोलायचं असतं, तिला धडा शिकवायचा असतो. इकडे डॉक्टर आलेले असतात. आता डॉक्टर रोहिणीला चेक करतात आणि डॉक्टरांनी रोहिणीला चेक केल्याच्यानंतर ते म्हणत असतात काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, हे बघा मी काही त्यांना मेडिकल लिहून देतोय, ते तुम्ही त्याला 2 दिवस व्यवस्थित द्या आणि व्यवस्थित जेवण करा, काळजी आणि टेन्शन अजिबात घेऊ नका, बाकी काळजी करण्यासारखं काहीच काम नाही. तेवढ्यातच नैना म्हणत असते आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळी काही तुमची व्यवस्थित काळजी घेईन. आणि तेव्हाच आता इथे कला आणि अद्वैत आलेले असतात. कला अद्वैत तिथे आल्याबरोबरच ते म्हणत असतात अगं आत्या काय झाले, पण राहुल कुठे, राहुल कसा नाही आला, थांब मी राहुलला फोन करून बोलून घेतो. तेव्हाच रोहिणी म्हणते असू दे असू दे, त्याची काही गरज नाही, तुम्ही दोघं आलात ना तर मग सगळं काही झालेलं आहे. तेव्हाच अद्वैत म्हणतो आत्या तू कसलं टेन्शन घेतलंस का, तुला किती वेळा सांगितलंय तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही आहोत ना, सगळं काही आम्ही पाहतोय ना, मग तुला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे. तेव्हा आबा म्हणतात हो गं रोहिणी, काहीही टेन्शन घेऊ नको, सगळेजण तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तुला टेन्शन घेण्याचं काय गरज आहे. इकडे सरोजसुद्धा तिला समजावून सांगण्याचं काम करत असते. आणि त्याचबरोबर इथे आता हा राहुल कसा नाही आला हा प्रश्न मात्र तिला पडलेला असतो. तिला म्हणजेच की ते विचार करत असते एवढं सगळं झालंय, आम्हाला बोलावून घेतलंय, पण मग हे आणखी ही लोकं कशी आली नाहीत असाच प्रश्न आता तिला पडतो. आणि असा प्रश्न पडल्याच्या नंतर ती विचार करत असते नाही नाही नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, म्हणजेच हा आणखी ऑफिसमध्येच आहे की काय असाच विचार आता ती करत असते. पूजा राहुलच्या केबिनमध्ये आलेली असते, कारण राहुलने सांगितलेलं असतं की आपल्याला त्या सगळ्या गोष्टींबद्दल डिस्कस करायचं आहे. आता पूजा आल्याच्यानंतर ती चेअरवर बसते आणि तेव्हाच आता पूजा त्या फाईल्स ओपन करत असते. पूजाने त्या फाईल्स ओपन केल्याच्यानंतर ती म्हणत असते सर इथे महिन्याचा आणि त्याचबरोबर दिवसाचा विचार केला तर यामध्ये खूप जास्त मिस्टेक आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही एकदा चेक करा. असंच म्हटल्यानंतर आता राहुल तिच्या बाजूला बसतो. तिच्या बाजूला बसल्याच्यानंतर त्या फाईलवर असलेला हात तो पकडतो आणि म्हणत असतो, मला काय वाटतंय, तुझा हा हात खूपच सुंदर आहे. आणि तेव्हाच पूजा त्याच्या हातातून हात बाजूला काढते आणि तेव्हाच तो म्हणत असतो, तुला सगळे प्रॉब्लेम सॉल्व करता येतात आणि मग माझा प्रॉब्लेमसुद्धा तुला इथे सॉल्व करता आला पाहिजे, हो की नाही? आणि तेव्हाच तुला ह्या सगळ्या इन्व्हॉइसमधला प्रॉब्लेम समजतो, मग तुला माझासुद्धा प्रॉब्लेम समजला पाहिजे ना. असं म्हणूनच पूजा चेअरवर बसलेली असते. तर लगेचच तो एक हात तिच्या खांद्यावर ठेवतो आणि दुसरा हात त्याच्या हातामध्ये असतो. इकडे कलाला थोडासा संशय आलेला असतो की आम्ही सगळे घरी आलेलो आहोत, मग हा ऑफिसमध्येच असेल का? आणि ऑफिसमध्ये थांबून हा आणखी काय नवीन करणार आहे, म्हणजेच हा ऑफिसमध्ये आणखी काही गोष्टी ते घडून आणणार आहे का, असा विचार करते आणि लगेचच ती राहुलला कॉल करते. राहुलचा कॉल हा सायलेंट मोडवर असतो आणि त्यामुळे त्याला काही आवाज जात नाही. तेव्हाच ती इथे फोन करत असते, पण त्याबरोबरच तिच्या मनामध्ये विचार येतो, आता राहुलला फोन करण्यापेक्षा मी इथे पूजाला कॉल करते. आणि ती लगेचच पूजाला सुद्धा कॉल करते, पण पूजाचा सुद्धा फोन इथे सायलेंट मोडवर असतो आणि तो वाजत असतो, पण ती काही उचलत नाही. आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, पूजासुद्धा फोन उचलत नाहीये, काय झालेलं असेल? खरं पाहायला गेलं तर मला असं वाटत होतं आता मी पूजाला फोन करून सांगेल की आता ऑफिसमध्ये कोण आहे कोण नाही, पण तीसुद्धा फोन उचलत नाही. इकडे आता राहुल पूजाबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो, तिच्या अंगचटीला जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हाच पूजा त्या चेअरवरून उठते आणि सोफ्यावर जाऊन बसत असते. तर इथे राहुल लगेचच तिच्या मागे जात असतो. इकडे मात्र कला विचार करत असते, काय करू, जाऊ का ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये जाऊन बघू का नेमकं काय झालेलं आहे, आणि त्यासोबतच पूजा ऑफिसमध्ये असेल का, किंवा हा जो काही राहुल आहे तो सुद्धा ऑफिसमध्ये असेल का, काय करावं मला कळत नाही. इकडे मात्र राहुल तिला तिच्या जवळ जाण्याचं काम करत असतो. तेव्हाच पूजा म्हणत असते, प्लीज सर मला सोडा ना, मला जाऊ दे ना, प्लीज बाजूला हो ना. तेव्हा राहुल म्हणतो, तुला हिशोब करण्याचं आणि त्यासोबतच इथे तू माझी मदत कर आणि मी तुझी मदत करतो. तेव्हाच पूजा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण राहुल पुढे तिची शक्ती कमी पडते आणि तेव्हाच राहुल तिचा हात पकडतो आणि भिंतीला तिला टेकवत असतो. तेव्हाच आता राहुल तिला म्हणत असतो, अगदीच एक हात गालाला लावतो आणि म्हणतो, हे बघ, अशी कोणाची कंप्लेंट कोणी कोणाकडे का बरं करावी, काही मिसअंडरस्टँडिंग होत असेल तर ती सांगायला पाहिजे ना, मी ती सुधारली असती ना, पण तू असं का केलंस? आणि तेव्हाच पूजा त्याला सॉरी म्हणत असते, सर प्लीज मला जाऊ दे ना, मला सोडा ना, असं म्हणूनच गयावया करत असते आणि त्याच्यासमोर हात जोडत असते. पण तो म्हणत असतो, नाही नाही, पण मिसअंडरस्टँडिंग तर झालेली आहे ना, मग आता मी तुझी मदत करतो, मग तू सुद्धा माझी मदत कर. तेवढ्यातूनच खिडकीच्या पडद्यातून कलाची गाडी तिथे आलेली त्याला दिसत असते आणि तेव्हाच ती कलाला पाहते आणि म्हणत असते, कला मॅडम. असं म्हटल्याबरोबरच आता राहुलला खूप मोठा प्रश्न पडतो, हे तर लोक घरी गेले होते, मग हे लोक घरी गेलेले असताना सुद्धा ही कला इथे काय करत आहे?
कला लगेचच ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये आल्याबरोबरच तिला खरं तर आता राहुलच्या केबिनमध्ये जायचं असतं. इकडे आता पूजा पळतच असते की तेवढ्यातच राहुल तिचा हात पकडतो आणि जोरातच तिला ओढतो. तेवढ्यातच कला दरवाजा उघडत असते आणि तेवढ्यात आता राहुल पूजाला पकडतो आणि टेबलच्या बाजूला तिचं तोंड बंद करूनच बसलेला असतो. कला येते तर पाहते राहुल इथे केबिनमध्ये नाही आहे आणि जी चेअर आहे ती सुद्धा नीट व्यवस्थित नसते. तेवढ्यातच आता इकडे अद्वैतला कला घरात नाही आहे ही गोष्ट समजलेली असते आणि ती कुठंच सापडत नाही म्हणून तो लगेचच तिला कॉल करतो आणि म्हणत असतो, कला तू कुठे आहेस खरं खरं सांग. तेव्हाच ती म्हणते, अरे मी बाहेर आली. पण कुठे आलेली आहेस आणि माझी गाडी कुठे? हे बघ तुझी गाडी सुखरूप आहे, तू काळजी करू नकोस आणि मी येते लवकरच आणि तुझ्या गाडीला काही एक झालेलं नाही आहे. पण इथे अद्वैत मात्र तिच्या काळजीने तिला विचारत असतो. तर इथे कला म्हणत असते की तुझ्या गाडीला मी काहीच होऊ देणार नाही, तू त्याची काळजी आणि त्याची चिंता इथे करू नकोस, असाच आता इथे ती विचार करत असते. आणि तेवढ्यातच आता इकडे अद्वैत म्हणत असतो, अगं पण मी गाडीबद्दल काही बोलतच नाही आहे ना. आणि तेव्हा कला म्हणत असते, समजलं मला, तुझ्या भावना पोहोचल्या, काही गरज नाही आहे मला बोलायची. आणि इथे कला तिथून निघतेच आहे मी असं म्हटल्यावर निघत असते. तर आता तिला असं वाटतं की नाही नक्कीच काहीतरी आहे का, आणि ती बाजूला गेलेली चेअर ती व्यवस्थित करते आणि त्यानंतर तिथून निघून जात असते. इकडे मात्र राहुलने पूजाला घट्ट पकडलेलं असतं आणि त्याचसोबत आता इथे त्यानं तिचं तोंडसुद्धा बांधलेलं, पॅक दाबलेलं असतं, त्यामुळे तिचा श्वास जो आहे तो काही केल्या इथे बाहेर पडत नाही. आता कला तिथून बाहेर पडते आणि कला बाहेर पडल्याच्या नंतर तो दरवाजासुद्धा ती नॉक करते. इकडे आता जी पूजा आहे, पूजा राहुलच्या हाताला चावा घेत असते आणि पूजाने राहुलच्या हाताला चावा घेतल्याच्या नंतर आता जो राहुल आहे तो म्हणत असतो, शांत बसायचं, एक शब्दही तोंडातून काढायचा नाही आणि काय मी म्हणतो तसंच करायचं, समजलं तुला? आणि बघ आता तुला माझ्यापासून कोणीच वाचवू शकत नाही आणि हे जर बाहेर जाऊन सांगण्याचा तू प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. इकडे अद्वैत कला कधी येते ह्याचीच वाट पाहत असतो आणि तेवढ्यातच आता कला तिथे गाडी घेऊन आलेली असते आणि तिच्यात खरं तर ती पायाला लंगडत असते, तिच्या पायाला थोडंसं काहीतरी लागलेलं असतं आणि तेव्हा अद्वैत म्हणत असतो, काय गं कुठे गेली होतीस आणि त्याचबरोबर माझी कार का घेऊन गेली होतीस? तेव्हाच कला जी काही गाडीची चावी असते ती त्याच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणत असते की हे बघ सगळीकडून तुझी कार तपासून घे, काहीही झालेलं नाही आहे तुझ्या कारला, सदा मी कुठे धक्कासुद्धा लावलेला नाही आहे, तुझी चावी घे आणि तुझी तुझी कार एकदा तपासून घे. अगं पण ते सगळं ठीक आहे, मी फक्त कारसाठी नाही बोलत आहे. आणि ती लंगडत असते आणि अद्वैत तिच्या मागे मागे चलत असतो आणि तिच्या पायाला लागलेलं असतं. तो म्हणत असतो, अगं पण काय झालंय ते तरी सांग, तू लंगडत आहेस, तुला चालता येत नाहीये, मी आधार देऊ का तुला? पण कला म्हणत असते, गप रे चांदेकर, त्याची काही एक गरज नाही आहे, सोड, मला जाऊ देत, मला जायचं आहे घरामध्ये, माझ्या खोलीमध्ये जायचं आहे, असं म्हणूनच ती तिच्या खोलीमध्ये येण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच आता अद्वैत तिला म्हणत असतो, पण खरं तरी सांग ना, तू कुठे गेली होतीस, कशाला गेली होतीस? तेव्हाच आता कला म्हणत असते, मी सांगितलं तर तू थोडी ना विश्वास ठेवणार आहेस. तेव्हाच आता अद्वैत म्हणतो, पण सांगून तरी बघ. तेव्हा कला म्हणत असते की मी ऑफिसमध्ये गेले होते. काय, तू ऑफिसमध्ये कशाला गेली होतीस? आता बघ, मी म्हटलं ना तू विश्वास ठेवणार नाही आहेस. खरं सांगू का, जेव्हा मला राहुल इथे दिसला नाही ना तेव्हा मला थोडासा संशय आला की राहुल हा घरामध्ये नाही आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं किंवा इथे रोहिणीने आपल्याला इथे बोलवून घेतले होतं, मग त्यालासुद्धा बोलवायला हवं होतं ना, म्हणून मला थोडा संशय आला, म्हणून मी तपासायला गेले की राहुल मला तिथे भेटतो की नाही. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, मग काय झालं, भेटला नाही ना भेटला? तेव्हाच ती म्हणत असते की नाही भेटला, आणि तुझं काय राहुलवर संशय घेणं हे पुराण काही केल्या संपत नाही बघ, असं म्हणता क्षणी आता कलाला थोडासा खोकला आलेला असतो आणि तेवढ्यातच अद्वैत तिच्याकरिता पाणी आणून देतो. तिला बेडवर बसून पाणी प्यायला सांगतो आणि इथे डोक्यावर फुंकर आणि पाठीवर तो थोपटत असतो, जेणेकरून तिचा ठसका पटकन गायब व्हावा. आणि हे सगळं काही करत असताना अद्वैत मात्र कला मात्र त्याच्याकडे पाहतच असते. दोघंसुद्धा एकमेकांच्या नजरेमध्ये कधी हरवतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. ती लगेचच आता पाण्याचा ग्लास ठेवून देते आणि पाण्याचा ग्लास ठेवून दिल्याच्या नंतर तो म्हणत असतो, अगं पण सगळं काही ठीक आहे, तू बरी आहेस ना? त्यावर आता इथे अद्वैत आणि कलामध्ये पुन्हा थोडासा वाद इथे होत असतो. तेवढ्यातच ती म्हणत असते, हे बघ चांदेकर, प्लीज आता शांत बसा, उगाचच तू कुरकुर करू नकोस, असं म्हणूनच कपाटातली एक साडी घेते आणि चेंज करण्यासाठी ती निघून जात असते. तेवढ्यातच आता इथे एसी जो आहे तो फुल असतो. आता तर तो विचार करतो, खरं सांगू का, आता आत्ता हिला थंडी वाजत होती, त्याचबरोबर लंगडत आहे, त्याचबरोबर खोकतसुद्धा आहे, काय करू, एसी मी बंदच करू का? असं म्हटल्याच्यानंतर कला खूपच थंडी वाजते म्हणून कुडकुडतच बेडवर पडलेली असते. तर अद्वैत मात्र लगेचच तिला थंडी वाजते म्हणून खाली झोपलेला असतो, पण एसी बंद करतो आणि रिमोट मात्र बेडवरती फेकून देतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि कला लवकर उठते. कला लवकर उठल्याबरोबरच तिच्या अंगावरचं जे चादर आहे ती असं झटकते. आता झटकल्याबरोबरच जो एसीचा रिमोट आहे तो अद्वैतच्या हाताजवळ जाऊन पडतो आणि तेव्हाच ती तो रिमोट घ्यायला जात असते. तर लगेचच तो वाजल्यामुळे अद्वैतला सुद्धा जाग येते. आता दोघंसुद्धा रिमोट घेत असतात. तर आता इथे खानाखुणा सुरू असतात. आता खानाखुणा काय सुरू असतात तर अद्वैत म्हणत असतो, तू खोकत होतीस, आणि तेव्हा ती म्हणत असते की मला थंडी वाजत होती, आणि तेव्हा तो म्हणत असतो म्हणून मी एसी बंद केली. आणि तेव्हा कला म्हणत असते, पण तुला तर एसी शिवाय झोप येत नाही, तरी तू एसी बंद केलीस. तेव्हा ह्या सगळ्या काही दोघांच्या खानाखुणा चालू असतात आणि तेव्हाच अद्वैत आता खोकून तिला दाखवत असतो. तेव्हाच आता कला म्हणत असते, अरे बोलत का नाहीयेस, बोलून दाखव ना, खोकण्याचं काय नाटक करत आहेस, तुला थंडी वाजली का, आणि तुला तर एसी शिवाय झोप येत नाही, मग तू एसी बंद का केलीस? तेव्हाच अद्वैत म्हणतो, अगं तू खोकत होतीस आणि तुला थंडी वाजत होती ना, म्हणून मी एसी बंद केली. तेव्हाच कलाच्या मनामध्ये विचार येतो, बापरे, म्हणजे चांदेकरणी माझ्यासाठी, फक्त आणि फक्त इथे माझ्यासाठी, मला थंडी वाजती, मला खोकला येतोय म्हणूनच पहिल्या वेळेस एसी बंद केला आणि ते सुद्धा अशा पद्धतीने. आता तेवढ्यातच इथे काउन्सलरचा त्यांना फोन आलेला असतो आणि काउन्सलरचा फोन आहे असं अद्वैत तिला सांगतो आणि तेव्हा दोघंजणं लगेचच तो फोन इथे स्पीकरवर टाकतात आणि फोन स्पीकरवर टाकल्याच्या नंतर आता अद्वैत म्हणत असतो, आता काय आहे यांचा नवीन टास्क माहीत नाही, कारण सकाळी सकाळी इकडे काउन्सलर जे आहेत ते वडापावच्या टपरीवरती असतात आणि ते मस्तपैकी गार थंड हवेमध्ये पावसाळ्यातच इथे वडापाव एन्जॉय करत असतात, अगदीच त्यांच्या गाडीवरती बसून. तेवढ्यातच इथे अद्वैत म्हणत असतो, हां बोला ना, आम्ही दोघंजणं सोबतच आहोत आणि सोबतच ऐकत आहोत. तेव्हा आता काउन्सलर म्हणत असतात, आता तुम्हाला एक नवीन टास्क मी देणार आहे. आणि तेव्हाच कुठला टास्क आहे असं विचारल्याच्या नंतर आता ते म्हणत असतात, हो नवीन टास्क म्हणजेच की इथे तुम्हाला आजचा जो नाश्ता आहे तो सोबत आणि एकत्र आणि एकच नाश्ता करायचा आहे आणि ते सुद्धा की दोघांना आवडेल असाच. आता अद्वैत आणि कलाला खूप मोठा प्रश्न पडतो, कारण अद्वैत हा फक्त आणि फक्त ओट्स आणि त्याचबरोबर उकडलेल्या भाज्या खाणारा मुलगा आहे आणि कला मात्र अगदीच आपलं जे काही घरामध्ये असेल ते खाणारी मुलगी असते. तेव्हाच कला त्याला लगेचच म्हणत असते, हे बघ अद्वैत, मी अजिबातच ते ओट्स वगैरे तसलं काही खाणार नाही. तेव्हा तो म्हणत असतो, मग मी काय खाऊ, मी काही तसलं शिरा उपीट पोहे वगैरे ते तर अजिबातच खाणार नाही. तेव्हा ती म्हणत असते, एक मिनिट, ते हेल्दीच असतं, पण तुझ्यासारखे ते ओट्स आणि त्यासोबतच ते उकडलेल्या भाज्या काही मला जमणार नाही आहे. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, मग काय करायचं आता, तर इथे काउन्सलरने एकच टास्क करायला सांगितलेला आहे ना, तुला तर ते खावंच लागेल. तेव्हा आता इथे कला म्हणत असते, नाही अजिबातच नाही या, त्यापेक्षा आपण टास्क करूया का असं म्हटल्याच्या नंतर, पण कसं करायचं? तेव्हा थांब मी 1 रुपयाचं नाणं काढतो. पण कला म्हणत असते, जाऊ दे, तुझी ती नेहमीचीच आयडिया, त्यापेक्षा थांब आपण मस्त दुसरं काहीतरी करूया. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो, मग थांब मी काहीतरी डोकं लावतो. तेव्हाच अद्वैत म्हणतो, ठीक आहे मग चिठ्ठ्या काढूयात का असं म्हटल्याच्या नंतर कला म्हणते, वा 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 वा, चांदेकरला काय आयडिया सुचली असं म्हटल्याच्या नंतर आता कला म्हणत असते, पण मिसळ खाल्ली तर चालेल का? तो म्हणतो, नाही नाही, शिरा खाल्ला तर चालेल का असं म्हणूनच आता दोघांमध्ये वाद सुरू होतो. खरं पाहायला गेलं तर कलाच्या हातचा शिरा इथे अद्वैतला आवडत असतो आणि कलाला मिसळ आवडत असते, म्हणूनच दोघांनी सुद्धा एकमेकांच्या आवडी जपतच सांगितलेलं असतं. आता दोन कागद फाडले जातात, त्यावरती शिरा आणि मिसळ लिहिलं जातं. सुरुवातीला अद्वैत आता मिसळ म्हणत असतो, पण कला म्हणत असते, नाही अजिबात नाही, मी सांगते तसं करूया, तू धर आता हे कागद असं म्हटल्याच्या नंतर कला पुन्हा शिरा सांगते. तेव्हाच आता इथे ह्या दोघांचं असं ठरलेलं असतं की ठीक आहे शिरा तर शिरा, मला माहिती तुला शिरा आवडतो ना माझ्या हातचा, मग तू शिराच म्हणणार होतास असं म्हणून ती आता खाली आवरूनच शिरा बनवायला निघून जात असते. इकडे आता तिला मिसळ आवडते म्हणून अद्वैतने आता लगेचच बाहेरून पार्सल मागवलेलं असतं आणि चांदेकर मेन्शनमध्ये झणझणीत मिसळ, त्यासोबतच कांदा लिंबू हे सगळं काही पाठवून द्या, कारण इथे कलाला खूप मिसळ आवडत असते, म्हणूनच त्यानं ह्या सगळा काही इथे प्लॅन केलेला असतो. शेवटी काय तर एकच नाश्ता करायला सांगितलेला असतो, पण एक नाश्ता करायला सांगितल्याच्या नंतर सुद्धा इथे दोघांच्या आवडीनिवडी जपतच आता सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या असतात. आणि तेव्हाच आता कला जी आहे ती अद्वैत समोर येऊन उभी राहत असते. तिला तरी कुठे माहिती असतं की अद्वैतने आता तिच्याकरिता मिसळ मागवलेली आहे. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आत्तापर्यंत राहुल घरी आलेला नसतो आणि त्यामुळेच आता कला राहुलच्या खोलीमध्ये जाते आणि ती विचार करत असते, मला इथे काही सापडेल का? आणि तेव्हाच तिला एक चिठ्ठी इथे सापडते, ज्या चिठ्ठीवरती असं लिहिलेलं असतं की हे सगळं काही हिरे आणि त्यासोबतच हिऱ्यांची जी खरेदी विक्री आहे ती फक्त आणि फक्त मी आणि गौरवने मिळून केलेली आहे, ह्याला सर्वस्वी जबाबदार आम्ही आहोत, असंच इथे त्या ह्याच्यावरती चिठ्ठीवरती लिहिलेलं असतं. तेव्हाच राहुल येतो आणि राहुलने तिच्या हातातली ती चिठ्ठी काढून घेतलेली असते आणि चिठ्ठी काढून घेतल्याबरोबरच आता कला म्हणत असते, चांदेकरांच्या घरचा भेदी तूच आहेस, असंच इथे कला त्याला म्हणते. आणि तेव्हाच राहुल म्हणत असतो, अगं एवढंच नाहीये गं, आणखी बरंच काही आहे जे तुला माहिती नाहीये आणि हेच काय तर खूप काही गोष्टी आहेत. आता तुला आणखी एक गोष्ट सांगू का, एक धमाका सांगू का, आणि त्याचबरोबर एक खूप मोठा धक्का तुला देतो, तो म्हणजेच की आता बघ, जे काही आबा आहे ते येणाऱ्या 8 दिवसामध्येच एक खूप मोठी आणि दुसरी ब्रँच इथे माझ्याकडे देणार आहेत, माझ्या नावावर करणार आहेत, माझ्याकडे सोपवणार आहे, समजलं? आणि आता तू हे सगळं काही कसं थांबवतेस तर थांबवून दाखव. तुझ्याकडे मी 8 दिवसाचा वेळ, 8 दिवसाचा कालावधी इथे मी तुला देत आहे, असंच आता इथे राहुल कलाला म्हणत असतो. आणि तेव्हाच कला म्हणत असते, हे बघ, ह्या 8 दिवसामध्ये नाही तुझं पितळ नाही तुझी कुंडली सगळ्या घरच्यांसमोर आणली तर नाव कला अद्वैत चांदेकर लावणार नाही, त्याचबरोबर तुझा आता काउंट डाऊन बिगिन्स, असं ती म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन त्यासोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत धन्यवाद.